हिंदुहृदय सम्राट स्वर्गीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे तसेच माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या 27 जुलै रोजी होणाऱ्या वाढदिवसानिमित्ताने नाशिकमध्ये भगव्या सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं. या अनुषंगाने 24 जुलै रोजी प्रभाग क्रमांक 3 मध्ये आरोग्य शिबिर घेण्यात आलं. या शिबिरासाठी जिल्हास्तरीय प्रमुख पदाधिकारी शिवसेना उपनेते दत्ताजी नाना गायकवाड, खासदार राजाभाऊ वाजे, माजी आमदार वसंतभाऊ गीते, जिल्हाप्रमुख डीजी सूर्यवंशी यांनी या शिबिराला हजेरी लावत उपस्थितांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना विभाग प्रमुख नितीन जाधव, उपमहानगर संघटक महेंद्र आव्हाड, महिला आघाडी शोभाताई दिवे यांनी केलं. प्रभाग क्रमांक 3 मध्ये आयोजित केलेल्या आरोग्य शिबिराचा नागरिकांनी लाभ घेतला. यामध्ये संपूर्ण बॉडी चेकअप करण्यात आलं. नवनिर्वाचित महानगर प्रमुख प्रथमेश गीते यांनीही या आरोग्य शिबिराला हजेरी लावत आपलं मनोगत व्यक्त केलं. उपजिल्हा प्रमुख महेश बिडवे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. तसेच महिला आघाडी जिल्हा प्रमुख स्वातीताई पाटील यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमासाठी शिवसेना पदाधिकारी विकास गीते, राहुल दराडे, शैलेश सूर्यवंशी, सुनील निरगुडे, नंदू वराडे, सनी दिवे, स्वराज जाधव, सौरव मोरे, उमेश धोत्रे, सोपान विधाते, सचिन आहिरे, रंजनाताई थोरवे, शोभाताई वारडे, जयश्रीताई खेताडे, बबिता मोरे आदी पदाधिकारी, नागरिक, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिरावाडीमधील लाटेनगर श्रीकृष्ण मंदिर गार्डन पंचवटी प्रभाग क्रमांक 3 मध्ये भगव्या सप्ताहानिमित्ताने ठिकठिकाणी आरोग्य शिबिरांचं आयोजन करत स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे तसेच माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
संपूर्ण नाशिक शहरामध्ये भगवा सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. तसेच सर्व प्रभागामध्ये आरोग्य शिबिर असतील, वृक्षारोपण असतील, ज्येष्ठ नागरिकांच्या काही ठिकाणी छत्री वाटप असेल. तर खरं तर बघायला गेलं तर आपल्या पक्ष माननीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी जो आपल्या सर्व शिवसैनिकांना जी शिकवण दिली, 80% समाजकारण आणि 20% राजकारण, खरं तर 80% जे समाजकारण आहे त्याच मुद्द्यावर आपण हे आरोग्य शिबिर या साहेबांच्या वाढदिवसानिमित्त सर्व प्रभागामध्ये करत आहोत. तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये, महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये या संपूर्ण आरोग्य शिबिर असतील की पक्षातर्फे ज्या ज्या कार्यक्रम आयोजित करेल त्याचा फायदा या सर्व उमेदवारांना होईल. आणि सचिन सर आपले सुद्धा आभार मानतो. आपण.
जय महाराष्ट्र.
आज आम्ही प्रभाग 3 मध्ये भगवा सप्ताह म्हणजे जो आमचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त सगळ्या नाशिकभर आम्ही भगवा सप्ताह राबवत आहोत. आज प्रभाग 3 मध्ये त्याचे आयोजक नितीन भाऊ जाधव, महेंद्रभाऊ आव्हाड, शोभाताई दिवे अतिशय सुंदररित्या सकाळपासून अगदी नागरिकांचा प्रचंड असा उत्स्फूर्त प्रतिसाद या शिबिराला लाभत आहे आणि सर्व ह्या लाभार्थ्यांचे आमच्या साहेबांना आशीर्वाद आणि त्यांना दीर्घायुष्य मिळो हीच मी भगवंताचरणी प्रार्थना करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज प्रभाग क्रमांक 3च्या वतीने माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व रोग निदान शिबिराचं आयोजन नितीन भाऊ जाधव, महेंद्र भाऊ आव्हाड तसेच शोभाताई दिवे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने केलेले आहे. तसेच या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो.
27 तारखेला शिवसेनेचे माजी मुख्यमंत्री तसेच भावी मुख्यमंत्री आमचे पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने आम्ही नाशिक जिल्ह्यामध्ये गेल्या 8 दिवसापासून व पुढील 8 दिवस भगवा सप्ताह साजरा करणार आहोत आणि आज त्यानिमित्त आम्ही हिरावाडी येथे आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. खरं तर कोविड काळात आपण सर्वांनी बघितलेलं आहे, अतिशय वाईट परिस्थिती असताना सुद्धा उद्धव साहेबांनी ज्या प्रकारे कोविडवरती व महाराष्ट्रावरती येणाऱ्या मोठ्या संकटाला सामोरं जाऊन महाराष्ट्राचं नागरिकाचं, महाराष्ट्राच्या जनतेचं आरोग्य किती सुंदररित्या हाताळलं व जपलं, त्यासाठीच त्यांची प्रेरणा घेऊन आम्ही आज इथे आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या प्रसंगी आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, उपस्थित आहोत. त्याचप्रमाणे हिरावाडी शाखेच्या पण सर्व पदाधिकाऱ्यांचे आम्ही मनापासून अभिनंदन करतो.
Star 24 Fast News साठी मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.